विविध संघटनांनी वेगवेगळ्या माध्यमातून केलेल्या विरोधाची दखल घेत विडी उत्पादक साबळे वाघिरे आणि कंपनीने संभाजी विडीचे नामांतर साबळे विडी केले आहे. याची पूर्वीच घोषणा झाली असली तरी प्रत्यक्ष बदल आता झाला आहे. या निर्णयाचा काही विडी कामगारांनी चुकीचा अर्थ काढून मनात वेगळी भीती निर्माण करून घेतल्याने सोमवार दिनांक 25 जानेवारी रोजी बैठक घेऊन कामगारांच्या मनातील शंका दूर करण्यात आल्या. साबळे वाघिरे आणि कंपनी 1932 पासून विडी उत्पादन क्षेत्रात कार्यरत आहे. 1958 पासून कंपनीने संभाजी विडी नावाने उत्पादन सुरू केले होते. मात्र छत्रपती संभाजी महाराजांचे नाव विडीला नको म्हणून संभाजी ब्रिगेडसह विविध संघटनांनी अंमली पदार्थांना कुठल्याही थोर पुरुषांचे नाव देऊ नये यासाठी आंदोलने केली. त्यामुळे कंपनीने नाव बदलण्याचा निर्णय घेतला. ही बातमी असंख्य कामगारांपर्यंत पोहोचली आणि त्यांनी त्याचा गैरअर्थ काढला की विडी कारखाना आता बंद होणार, मग रोजगाराचे काय, असे प्रश्न त्यांना भेडसावत होते. म्हणून सिन्नर तालुका विडी कामगार संघटनेचे नारायण आडणे यांनी सोमवार दिनांक 25 जानेवारी रोजी बैठक घेतली व सर्वांना ही प्रक्रिया समजून सांगितली की व्यवसाय असाच सुरू राहणार, मात्र नावात बदल केला गेला असल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे कामगारांनी कुठल्याही प्रकारची शंका मनात बाळगू नये असे आवाहन करत साबळे या नवीन नावाला त्यांनी कामगारांच्या वतीने शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी नारायण आडणे, मोहन करपे, ज्ञानेश्वर शिंदे, सोपान तनपुरे, बाळू कडबाने आदींसह विडी कामगार उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमच्या विडी कामगार कार्यालयामध्ये बीडी कामगारांचा एक मेळावा झाला, मिटिंग रूपी मेळावा झाला. त्या मेळाव्यामध्ये साबळे वगैरे साबळे बिडीचे व्यवस्थापक शाखा सिन्नर हे अधिकारी होते. विषय त्याच्यात असा होता का साबळे वगैरे कंपनीने संभाजी हे नाव बिडीवर देऊ नये, हे नाव संपुष्टात आणावं आणि दुसरं कुठलं तरी नाव या कंपनीनं बिडीला द्यावं, असं बरेचसे कामगार नागरिकांचं कंपनीला विचारणा झाली. संभाजी ब्रिगेडचे जे काही संस्था आहे त्यांनीसुद्धा साबळे वगैरे कंपनीकडे विनंती केली की कृपा करून संभाजी बिडी हे नाव तुम्ही लेबलवरती देऊ नका, बिडीवर देऊ नका. त्याचं कारण असं का तो जो बंडल आहे, बंडलमधल्या बिड्या ग्राहकांनी कस्टमरने ओढल्यानंतर तो संभाजी नाव असलेला जो कागद आहे तो कागद घाणीमध्ये कुठेतरी पडतो आणि कुठेतरी त्याचे पायदळी होतो पडतो. त्यामुळं संभाजी ही जी व्यक्ती हे राष्ट्रीय पुरुष आहे, महाराष्ट्राचा आत्मा आहे, देशामधला राष्ट्रीय पुरुष आहे आणि आमच्या भावना दुखावल्या जातात. तर कृपा करून संभाजी हे नाव तुम्ही कमी करा आणि दुसरं कुठंतरी नाव द्या. असे अनेक ठिकाणावरून साबळे वगैरे कंपनीला विचारणा झाली. तो लोकाग्रस्तो कंपनीने त्यांच्या विनंतीला मान देऊन संभाजी बिडी हे नाव संपुष्टात आणून कायमस्वरूपी बंद करून साबळे बिडी असं नाव बिडीला दिलेलं आहे. ही माहिती देण्याकरता कामगारांना आम्ही माहिती दिली की कृपा करून कुठल्याही प्रकारचा गैरसमज करू नये. संभाजी बिडी हे नाव आपण बंद जरी केलं, कंपनीने बंद जरी ठेवलं तर साबळे हे नाव चालूच राहणार आहे. बिडीचा आकार तोच राहणार आहे, पानं बी तेच राहणार आहे, तंबाखू बी तेच राहणार आहे आणि पॅकिंग तीच राहणार आहे. फक्त संभाजीऐवजी साबळे एवढाच फक्त बदल केलेला आहे आणि ते प्रात्यक्षिक कामगारांना आपण दाखवलं सुद्धा. त्यामुळं कामगारांना की आपण सूचना आणि विनंती केली की कुठल्या प्रकारचा गैरसमज करू नये आणि खोट्या अफवेवरती विश्वास ठेवू नये आणि संभाजी बिडी नाव बंद करून साबळे बिडी हे नाव कंपनीने दिलं, त्याबद्दल आमच्या सर्व कामगारांच्या, सिन्नर बिडी कामगारांच्या साबळे या नावाला हार्दिक शुभेच्छा.